मंडळी, दोन हजार सतरा साली आलेल्या लागिरं झालं जी या मालिकेतून अभिनेता kiran Gaikwad हा घराघरात लोकप्रिय झाला. त्याच्या दमदार अभिनयाने त्यांनी प्रेक्षकांच्या मनात एक अढळ स्थान निर्माण केलं. या मालिकेत साकारलेली भैयासाहेब ही भूमिका प्रेक्षकांच्या अजूनही आठवणीत आहे. ही व्यक्तिरेखा किरणने उत्तमरित्या साकारली. त्यानंतर किरणने झी मराठीवरीलच देव माणूस या मालिकेत काम केलं. या मालिकेमुळे तो अधिकच प्रसिद्धीझोतात आला. या मालिकेत त्यांनी साकारलेली डॉक्टर अजित कुमार देव ही भूमिकासुद्धा प्रेक्षकांनी अक्षरशः डोक्यावर घेतली. जेवढे या भूमिकेवर प्रेक्षकांनी प्रेम केलं तितका तिरस्कार देखील केला. विशेष म्हणजे देव माणूस एक नंतर देव माणूस दोन या भागाला सुद्धा प्रेक्षकांनी भरभरून प्रेम दिलं. आता लवकरच kiran Gaikwad पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला येत आहेत. याबाबत किरणने स्वतः खुलासा केला आहे. तर गेल्याच महिन्यात चौदा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मोठ्या थाटामाटात किरणने वैष्णवी कल्याणकर हिच्याशी लग्नगाठ बांधली. लग्नानंतर तो पुन्हा एकदा त्याच्या कामाला सुरुवात करत आहे. तर लोकमत फिल्मीशी संवाद साधताना kiran Gaikwad म्हणाला की, प्रेक्षकांना मी सांगून टाकतो, या नवीन वर्षात मी पुन्हा छोट्या पडद्यावर येतोय. साधारण पुढच्या दोन अडीच महिन्यात टीजर येईल. पुन्हा एकदा तेच वातावरण बघायला मिळेल. माझ्याकडे सध्या दोन चित्रपटाचं काम आहे. त्यानंतर मी छोट्या पडद्यावर पुन्हा एकदा पुनरागमन करत आहे. येत्या दोन ते अडीच महिन्यातच मी तुमच्या भेटीला येत आहे, असं किरण यावेळी म्हणाला. आता kiran Gaikwad ही आगामी मालिका कोणती असेल आणि कोणत्या चॅनलवर प्रसारित होईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग असणार आहे. तर kiran Gaikwad नव्या मालिकेबद्दल तुम्ही किती उत्सुक आहात हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.